मोठे साकोडा येथील तुकाराम विठ्ठल देशमुख यांच्या पत्नी सरला देशमुख वयवर्षे 30 यांनी आपल्या तीन मुलींसह संध्या तुकाराम देशमुख वयवर्षे 7, मनश्री तुकाराम देशमुख वयवर्षे 6 व वेदश्री तुकाराम देशमुख वयवर्षे 1 यांच्यासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचे समजल्याने साकोडा येथील पोलीस पाटील नंदन देशमुख यांनी सटाणा पोलिसांना कळवल्याने पोलिसांनी ग्रामस्थांना सांगून विहिरीचे पाणी उपसून चारही मृतदेह रात्री उशिरा बाहेर काढले. ही बातमी सरलाच्या माहेरी मळगाव येथे कळाल्याने तिचे नातेवाईक मळगाव, पिसोरे, पठावा, मोरकुरे, बिलदर, कराळ्यापाडा, कपालेश्वर व इतर गावातील नातेवाईक ग्रामीण रुग्णालय येथे जमल्याने पोलिसांनी चारही शवविच्छेदनासाठी सटाणा ग्रामीण रुग्णालयात घेऊन जात असताना पोलिसांना संशय आल्याने सटाणा येथे शवविच्छेदन न करता नाशिक येथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या चौघींचे शवविच्छेदन करून साकोडे गावी आई सरला व तीनही मुलींचे शव गावात अंत्यविधीसाठी आणल्यानंतर साकोडे गावाच्या वेशीवरच मुलीकडील नातेवाईक मोठ्या संख्येने जमल्याने पोलिसांनी दंगा नियंत्रण पथक व पोलीस कुमक गावात वाढवली. नातेवाईकांची समजूत काढल्यानंतर उशिराने साकोडे गावाच्या आरम तीरावर शोकाकुल वातावरणात आई व तिघांवरही अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलीकडील नातेवाईक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने त्यांना तुम्ही हा अंतिम संस्कार करू द्या, मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही सटाण्याला या, सटाणामध्ये आपण रीतसर तुम्ही सांगाल तसा गुन्हा नोंदवू असे सांगितल्याने मुलीकडील नातेवाईकांनी अंतिम संस्कार करण्यास परवानगी दिली. याआधी मुलीकडील नातेवाईक तुकाराम देशमुख व इतर नातेवाईकांना व त्यांच्या घरच्यांना आमच्या ताब्यात द्या, त्यांना अंत्यसंस्कारासाठी या ठिकाणी बोलवा, त्यांच्याशिवाय आम्ही अंतिम संस्कार करू देणार नाही, त्यांना आमच्या ताब्यात द्या, आमच्या मुलीचा घात कसा काय झाला हे त्यांना आम्हाला विचारू द्या, असे अनेक प्रश्न पोलिसांना विचारू लागले. जमाव जास्त असल्याने पोलीस सर्व जमावाला शांत करून योग्य पद्धतीने हाताळत होते. मात्र काही तरुण पोरं या ठिकाणी मध्येच प्रश्न विचारून वातावरणामध्ये तणाव निर्माण करत होते. पोलिसांनी तुकाराम देशमुख व त्यांच्या नातेवाईकांना घरातून बाहेर निघू दिले नाही. घरासमोर मोठा बंदोबस्त लावला व गावातही मोठा बंदोबस्त लावला. दंगा नियंत्रण पथक गावामध्ये तैनात करण्यात आले. 2 पोलिसांच्या गाड्या गावामध्ये आल्यानंतर छोटेसे 700-800 लोकवस्तीच्या गावात आल्याने संपूर्ण गाव भयभीत झाले होते. मात्र पोलिसांनी योग्य पद्धतीने वातावरण हाताळल्याने कुठलाही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला नाही.
पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता मालेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, सटाणा पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस उपनिरीक्षक राजपूत, पोलीस हवालदार खैरनार यांच्यासह 50 ते 60 पोलीस व एक दंगा नियंत्रण पथकाची गाडी साकोरे गावी दिवसभर बंदोबस्ताला होती. तुकाराम देशमुख यांच्या घराला पोलिसांनी वेढा मारलेला होता व त्यांना घरातून बाहेर येण्यास मज्जाव केला होता. यामुळे वातावरण शांत करण्यास पोलिसांना यश आले.